नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत जराशी वेगळी अशी रेसिपी, ती म्हणजे शेरण्याची भाजी. ही एक रानभाजी असून शेतामध्ये अगदी सहजरित्या आढळून येते. शेरण्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी दहा ते बारा शेरण्या घेतल्या आहेत. आपल्याला भाजीसाठी पक्व झालेल्या पिवळसर रंगाच्या शेरण्या घ्यायच्यात. हिरव्या रंगाच्या शेरण्या चवीला कडू असतात, त्यामुळे भाजी ही कडू होऊ शकते. ही भाजी आपण चवळी घालून बनवणार आहोत, त्यासाठी इथे मी एक कप चवळी घेतली आहे. ही आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. धुतल्यामुळे यामध्ये जे काही पोकळ दाणे किंवा कचरा असेल तो निघून जाईल. इथे मी दोन ते तीन पाण्याने चवळी स्वच्छ धुवून घेतली. धुतलेली सगळी चवळी आपण एका कुकरमध्ये काढून घेऊ. यामध्येच मी तीन कप पाणी घातलं आहे. इथे मी एक कप चवळीसाठी तीन कप पाणी असं प्रमाण घेतलं आहे. आता कुकरचं झाकण लावून याच्या आपण तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. चवळी शिजेपर्यंत आपण शेरण्या कट करून घेऊ. शेरण्या कट करताना उभ्या कट करायच्यात आणि एका शेरणीचे चार भाग करायचे. मी याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या शेरण्या कट करून घेतल्या आहेत. आता या कट केलेल्या शेरण्या आपण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवर एका पॅनमध्ये मी एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. यामध्ये आपण कट केलेल्या सगळ्या शेरण्या घालू. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करू आणि झाकण ठेवून या शेरण्या आपण पाच ते सहा मिनिटे उकळून घेऊ. अधूनमधून यावरचं झाकण काढून शेरण्या चमच्याने हलवून घेऊ आणि पुन्हा यावर झाकण ठेवू. पाच ते सहा मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून पाहू. शेरण्या छान शिजल्या गेल्यात. आता गॅस बंद करू आणि या आपण जरा वेळ बाजूला ठेवू. तसेच इकडे कुकरही थंड झालाय. आता आपण चवळी शिजल्यात का एकदा चेक करू. चवळी बोटाने अगदी सहज मॅश होत आहेत, म्हणजेच आपल्या चवळी अगदी छान शिजल्या गेल्यात. आता आपण भाजीसाठीचा मसाला भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवर मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. यावर एक टेबलस्पून बारीक कट केलेले खोबऱ्याचे काप घालू. यामध्येच मी एक छोटा चमचा तेल घातला आहे. खोबरं दोन ते तीन मिनिटे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलंय. आता यामध्ये एक टेबलस्पून धने, एक टेबलस्पून कारळं आणि एक टेबलस्पून तीळ घालू. तीळ आणि कारळामुळे भाजीला छान घट्टपणा येतो, परंतु कारळं नसतील तर तुम्ही फक्त तीळही घालू शकता. मी एखादा मिनिट हे सगळे जिन्नस छान भाजून घेतलेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. त्याचबरोबर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा कट करून तव्यावर घातला आहे. यावर थोडंसं तेल घालू. कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटे कांदा भाजल्यानंतर कांद्याला छान सोनेरी रंग आलाय. आता हा भाजलेला कांदा एका डिशमध्ये काढून घेऊ. आपलं भाजीसाठीचं सगळं वाटण भाजून झालंय. आता हे वाटण्यासाठी मी कांदा सोडून भाजलेलं सगळं वाटण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय.
यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा कट करून घालू. हे सुकं वाटण मी सुरुवातीला मिक्सरला फिरवून घेतलं. नंतर यामध्ये भाजलेला कांदा घालून हे आपण मिक्सरला एकदम बारीक वाटून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला या पद्धतीने एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता आपण भाजी बनवायला घेऊ. त्यासाठी गॅसवर एका कढईत मी दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल चांगलं तापल्यावर यामध्ये अर्धा चमचा जिरं घालू. यामध्येच अर्धा चमचा हळद, एक चमचा घरगुती काळा मसाला, एक चमचा लाल तिखट आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालून तेलामध्ये चांगली परतून घेऊ. काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा गरम मसालाही वापरू शकता. मसाले तेलामध्ये चांगले परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून तेही तेलामध्ये चांगलं परतून घेऊ. वाटण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून हे आपण दोन ते तीन मिनिटे शिजवून घेऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून पाहू. वाटण छान शिजलं गेलंय आणि याला मस्त तेलही सुटलंय. आता यामध्ये आपण शिजलेल्या चवळी आणि शेरण्या घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. शेरण्या आणि चवळी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर इथे मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घेऊन ते यामध्ये घातलं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी पुन्हा घातलं आहे. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. भाजी थोडीशी घट्ट वाटत असल्यामुळे मी पुन्हा अर्धा कप पाणी यामध्ये वाढवलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालू. आपण शेरण्या शिजवतानाही मीठ घातलंय, त्यामुळे मीठ घालताना मापातच घाला. ही भाजी मी मध्यम आचेवर पाच ते सहा मिनिटे शिजवून घेतली. इथे आपली मस्त अशी शेरण्याची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. तर या पद्धतीने शेरण्याची भाजी बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.